तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता व्हिडिओ काढायचं कसं राहत असतं, ज्याची ज्याची पसंत राहते तर त्याला आवडतं ते व्हिडिओ काढतं, पण मग ज्याला नाही आवडत ते रिकामंच टांग घालतं. मग म्हणणे तर त्याला काय खुशी भेटते आणि काय नाही. पण मग आपल्याला घरच्याचा सपोर्ट राहतो तर आपण व्हिडिओ काढू शकतो. तर ज्याची ज्याची पसंत राहते ते व्हिडिओ काढायचे की नाही काढायचा म्हणून सनी. तर मला आवड आहे, तर म्हणजे आवड आहे मला पहिल्यापासून, तर मग भरपूर दिवसाचं चालू होतं. पण मग कसं राहायचं, चॅनल खोलायचं थोडं मागं पुढे मागं पुढे चालू होतं. तर चाला मग फायनली चॅनल खोलला आम्ही ना. पण मग व्हिडिओ टाकायला लागली मी आणि व्हिडिओ टाकल्याची बाद आता कसं राहतं, 2-3 महिने झाले, आता पाच एक महिने, 5-6 महिने झाले व्हिडिओ टाकायला लावले मी. पण मग काही लोक कसे राहते आता, त्याला नुसतं आपण व्हिडिओमध्ये काय स्पेशल आहे बा, तर तेच पाहायचं, त्याला जास्त आनंद भेटत राहतो. तर त्याचं जे दुःख सुख राहतं त्याचं काही बी राहू द्या, तर ते साथी काम सोडते. आपली व्हिडिओची नोटिफिकेशन गेली म्हणजे त्यानं पहिले सरक काम सोडायचं आणि पहिले ते आपला व्हिडिओ पाहायचा, तर असं त्यानं ठरवेल राहतं. तर मला खुशी त्या गोष्टीची का ते चला बा आपलं समजा काम सोडून सनी आपल्या व्हिडिओ पाहते, तर असाच व्हिडिओ त्यानं पाहत राहा, कारण की त्यानं व्हिडिओ पाहिला तर आपल्याला बी खुशी भेटते ना. तर त्यानं व्हिडिओ पाहत राहिलं पाहिजे मग म्हणणे. तर असं कोणी कोणी कसं करतं का आवड म्हणून पाहतं आणि कोणी कसं राहतं का हिनं व्हिडिओमध्ये काय टाकेले बा ते म्हणून पाहतं. तर ज्याची त्याचा नजर आहे तो व्हिडिओ पाहायचा, कोणाला आवड राहते. जशी मला व्हिडिओ बनवायची आवड आहे तर मी बनवते, कसा कोण नाही, पण मग बनवायचा प्रयत्न करते व्हिडिओ. तर तसं त्याची बी आवड राहते का हिनं व्हिडिओमध्ये काय टाकेले पाहायची. तर असंच आता आपले सबस्क्रायबर आहे तर भरपूर सपोर्ट करणं लागला. तसं काही नाही का आपलं चॅनल बी समजा ग्रो होऊ राहिलं चांगलं चांगल्या प्रकारे, तर आपला व्हिडिओ म्हणजे काही व्हिडिओ चांगले व्हायरल जाते. तर मग आता काही नाही जात असं राहत असतं तर प्रत्येक व्हिडिओ व्हायरल जाईन, याचाच काही हे राहत नाही त्याच्यामध्ये. पण मग जे व्हिडिओ पाहते ना त्याच्यासाठी समजा व्हिडिओ काढणं लावला मी का ते काम सोडून सनी त्याला बी भरपूर आवड आहे बरं माझी व्हिडिओ पाहायची, तर सरं काम सोडते आणि पहिले मग व्हिडिओ ढुकत्या. तर असं भरपूर जणं तसेच करत राहते.